नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजे सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवत आहोत सुपर हेल्दी, डाएटसाठी उत्तम, त्याचबरोबर वेट लॉससाठी सुद्धा उत्तम, परफेक्ट असा नाश्त्याचा प्रकार म्हणजेच आपण आज protein dosa बनवत आहोत आणि तो सुद्धा अगदी झटपट तयार होणार आहे. सोबत 2 चटण्या आहेत, सांबार आहे आणि बटाट्याची भाजी. हे सर्व साहित्य ऑलरेडी मी रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी शेअर करते, ती तुम्ही नक्की पहा. मग मित्रांनो, चला तर आता आपण आपल्या वळूया रेसिपीकडे. तर मित्रांनो, आता आपण पूर्वतयारी करायची आहे. त्यासाठी मी इथे बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये हे 1/4 कप मसूर आहेत, अख्खे मसूर आहेत. जर तुम्हाला अख्खे मसूर नसतील तर या ठिकाणी मसूर डाळ जरी असेल तरीसुद्धा त्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर इथे हिरवे मूग आहेत. हिरवा मुगाच्या ऐवजी तुम्ही मूग डाळ जरी घेतली तरीसुद्धा नक्की चालेल. त्याचबरोबर आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे 1/4 कप. प्रत्येकी प्रमाण 1/4 कप घेतलेलं आहे. तसेच आपण याच्यासोबतच आपण इथे चणा डाळ देखील 1/4 कप घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मी इथे नाचणीवर 1/4 कप घेतलेली आहे. तसेच आता सर्व साहित्य आपण 1/4 कप घेतले, तांदूळ मात्र आपल्याला अर्धा कप घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. याचं जे पाणी आहे ते झाडांना घालायचं नेहमीप्रमाणे. हे 2 वेळा मी असं स्वच्छ धुवून घेते आणि एक दिवसभर असं हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. म्हणजे 5 ते 6 तास आपण हे चांगलं व्यवस्थित भिजल्यानंतर मी पुढची प्रोसेस सांगतेच आहे, तोपर्यंत आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि आपण हे भिजायला घालूया. अशा पद्धतीचा डोसा मुलांना खायला अगदी उत्तम आहे. तुम्ही टिफिनला वगैरे सुद्धा देऊ शकता. शिवाय हे डोसे 1 किंवा 2 खाल्ल्यानंतर लगेचच पोट भरल्यासारखे वाटते, म्हणजे जास्त खाण्याची गरज नाही आहे. त्यामुळे हा डाएटसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. याच्यामध्येच मी 1 टीस्पून मेथी भिजत घातली होती. आता हे पहा, आपले 5 तास झालेले आहेत आणि डाळ वगैरे मस्त भिजलेलं आहे. आता हे पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही. हे पाण्यासोबतच आपण मिक्सरमधून पूर्णपणे एकदम बारीक असं ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे पाणी एवढ्यासाठी वापरायचं कारण हे जर आपण दुसरं पाणी वापरलं तर पीठ इतकं फुलून येणार नाही. हे ऑलरेडी भिजलेलं आहे, त्यामुळे याच पाण्यासोबत आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मी एका मोठ्या पातेल्यात हे वाटण घालून घेते आहे.
पहा, आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आहे आणि आता हे आपण रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे पूर्णपणे मीठ व्यवस्थित मिक्स करून एकसारखे एकाच लाईने आपण हलवून घ्यायचं आणि असंच याला झाकण ठेवून याच्यावर आपण रात्रभर ठेवून देऊया. याच्यामध्ये आपण जे डाळी भिजवलेलं पाणी घातलेलं आहे त्याच्यामुळे फर्मेंट व्हायला पटकन मदत होते. आता पीठ पहा इतपत आलेलं आहे आणि आपण उद्या सकाळी परत पाहूया. पहा, आता मी हे एक रात्र झाल्यानंतर पीठ पहा मस्त फुलून आलेलं आहे. याचा कलर देखील पहा आणि एकदम पीठ अगदी बबल्स जसे आलेले आहेत तसे एकदम फुलून आलेलं आहे. आता हे आपण थोडंफार हलवून घेऊया आणि दुसऱ्या भांड्यात काढून लगेचच आपल्याला याचे डोसे तयार करायला घ्यायचे. पिठामध्ये जर तुम्हाला वाटलं की थोडं जास्त घट्ट आहे तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घालून पातळ किंवा जाड तुम्ही डोसे बनवू शकता. पीठ रेडी आहे. आता आपण गॅस चालू करूया. याच्यावर एक पॅन ठेवूया आणि पॅन चांगला गरम करून घेऊया. पॅन जर व्यवस्थित गरम नसेल तर डोसे व्यवस्थित येणार नाहीत आणि आपल्याला हवे तसे आपण डोसे करूया. हा सुरुवातीचा मी थोडासा जाड बनवलेला आहे. मी मुद्दाम जाड बनवलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्त असे हे डोसे खरपूस दोन्ही बाजूनी भाजले तरीसुद्धा खूप छान लागतात. मी हा तुम्हाला दोन्ही बाजूनी भाजून दाखवते. दोन प्रकारात मी तुम्हाला दाखवते. हा जाड दाखवलेला आहे. आता आपण एक पातळ बनवूया. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पटकन असं पसरवून घेतलेलं आहे. थोडंसं वरून तेल लावून हे डोसे अगदी क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत असे हे डोसे तयार होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. मुलांसाठी तर अगदी हेल्दी डोसे आहेत ते. मी तर असे डोसे मुलांना टिफिनसाठी, नाश्त्यासाठी नेहमीच बनवत असते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच रेसिपी कशी वाटली त्याबद्दल कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.